तर भारतीय संस्कृतीमध्ये लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं व्यापारी दुकानांमध्ये लक्ष्मीपूजा करतात. मात्र दुसरीकडे भारतीय मजदूर संघ आणि शांतिदूत सेवा संस्था यांच्या वतीनं प्रत्यक्षात लक्ष्मीची पूजा करण्यात आली. जेव्हा एखाद्या घरात मुलगी जन्माला येते तेव्हा घरात लक्ष्मी आली असं म्हटलं जातं. याच प्रेरणेतून आज लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम घेतल्याचं कार्यक्रमाचे आयोजक विजय कुलकर्णी यांनी सांगितलं. या संस्थांच्या माध्यमातून सर्व धर्म समभावाचा संदेश देत मुलींचं पूजन करण्यात आलं आणि त्यांना विविध भेटवस्तू सुद्धा देण्यात आल्या. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जय पवार यांनी, पाहूयात.
दिवाळी सण सध्या महाराष्ट्रात असेल किंवा देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. यामध्येच आपण पाहिलं तर मुंबईत सुद्धा अनोख्या पद्धतीने खरं तर या दिवाळी जे आहे ते साजरा करताना आपल्याला पाहायला मिळते. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि याच निमित्ताने खरं तर मुंबईच्या या परिसरात, माझगावच्या परिसरात खरं तर एक अनोखा उपक्रम जो राबवण्यात आलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता खरं तर भारतीय मजदूर संघ आणि शांतिदूत सेवा संस्थेच्या वतीने लक्ष्मीपूजनानिमित्त सर्व लहान मुली असतील किंवा महिला असतील यांचा सत्कार त्यांचे पाय धुवून, सध्या गुलाब पाण्याने त्यांचे पाय धुवून त्यांच्या औक्षण करून खरं तर हे सर्व सन्मान जो आहे तो आज या लक्ष्मीचा जो आहे तो केला जात आहे. आपण जर पाहिलं तर मुलगी ही घराची लक्ष्मी असते असं सुद्धा ठिकाणी म्हटलं जातं. याचाच उद्दिष्टाने आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वात आज हा कार्यक्रम जो आहे तो राबवण्यात आला. आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत.
घरातली लक्ष्मी म्हणजे मुलगी ही आम्ही लक्ष्मी मानतो आणि लक्ष्मी पूजनच्या दिवशी त्यांचं आम्ही पूजन करतो, कारण आम्ही हा लक्ष्मी देवी नाही, आम्ही हा मुलींच्यात आम्ही लक्ष्मी रूप पाहतो, म्हणून आम्ही हा दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवतो. आम्ही हा 50 मुलींपासून सुरुवात केलेला कार्यक्रम आज 500 मुलींपर्यंत आम्ही गेलेलो आहे. पुढच्या वर्षी आम्ही 2-1 हजार मुलींपर्यंत आम्ही आमचं हे आहे की ही संस्कृती टिकावी. लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे मुलगीच आमची लक्ष्मी आहे. ह्याच हेतून आम्ही म्हणजे तुम्ही देवांना पूजण्यापेक्षा लक्ष्मी मातेला पूजण्याच्या मुलांना पूजा आणि पूजणं त्यांचं जे काय पुण्य मिळेल याच्यातनं खूप काय तुमचं घडेल आणि आपली संस्कृती घडेल. ह्याच रीतीने आम्ही हा कार्यक्रम करत असतो. इथं सर्व धर्मीय लोक मिक्स राहतात, तर असा नाही की आम्ही हिंदू म्हणून त्यांचा कार्यक्रम घेतला. आमच्या विभागात मुस्लिम पण सगळ्या धर्माची लोक एकत्र येऊन कार्यक्रम करतात आणि ते आमच्यापेक्षा वेगळे नाही आहेत. आमच्या संस्कृती मिळणारी लोक आहेत. आम्ही दाखवून दिलं की मुस्लिम हा वेगळा नाही, त्यांचे पालक पण ह्या मुलींना घेऊन आहेत. या लक्ष्मी पूजनच्या दिवशी त्यांच्याकडे आमच्याकडे पूजन करून घेत आहेत. याचा अर्थ की लोक भटकवत आहेत, पण इथं असं काही नाही आहे. सगळे एका धर्माची आपण एकत्र संघ कार्यक्रम करू शकतो हे दाखवण्याचा हेतू आम्ही करत आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी जय पवार, Jai Maharashtra news, Mumbai.